शुभ रात्री सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? तर बरेच असतील आणि बरेच राहा बरं का. गरमी लई गरम होत आहे, लई म्हणजे लई उन्हाळा कडक चालू आहे इकडं. तर चला आता स्वयंपाक म्हणलं काय करायचं नाही. सकाळची भाजी हे बघा ठेवलेलीच आहे मी. हे बघा सकाळची आपली भाजी आहे. तर आता म्हणलं भात तर काय रोज खात नाहीत पोरं, राईस, त्याच्यामुळं आता ऋषी तर गेलेला आहे ड्युटीला. आता रोहनच्या रोट्या बनवायच्यात मला. 3-4 रोट्या शिल्लक पण आहेत बरं का, आणि आहे ना 2-4 रोट्या अजून मी बनवणार आहे. आता मी तुम्हाला फेस का माझं तोंड नाही दाखवू शकत, कारण अंधार लई आहे इकडं, दिसणार पण नाही तुम्हाला. तर चला म्हणलं 2-4 रोट्या बनवायच्यात, मग म्हणलं जरा वेळ बोला सुद्धा तुमच्या संग. बघा आता काय काय बनवते, काय बनवायचं म्हणजे रोट्या बनवते ना, अजून बघू पुढं. आ तर चला आता करते स्टार्ट. तर चला मस्तपैकी हे बघा पीठ मळून घेतलेलं आहे गुच्छेमार. हा चला आता आपण रोट्या बनवू. तर चला कढई ठेवलेली आहे बरं का, आणि त्याच्यात आपण रिफाईंड तेल पण टाकलेलं आहे. तर का टाकले सांगू का? मी टाकलेलं आहे थोड्याशा कुरड्या पापड्या आपल्या तळून घ्यावात. हा मीच बनवलेल्या आहेत बरं का ह्या, हे सगळे मीच बनवलेले आहेत कुरड्या पापड्या. जशा आपल्याला येतील तशा बनवल्या बरं का, पण बनवल्यात. तर आता आपण थोड्याशा ह्या तळून घेऊ. जेवणासंग जसं जसं गरमी असते ना, उन्हाळा असतो ना, त्याच्यामध्ये अजून एवढं जास्त गरम होतं आणि खाऊ पण वाटतं काय काय, त्याच्यामुळं थोडंसं 2-4 आपलं तळून घेते. तर लागलंय गरम व्हायला. हा हे काय आहे, हे आहेत खरवड्या, बाजरीच्या खरवड्या बनवल्या होत्या बघा, तुम्हाला माहिती आहे ना आपण बनवलेल्या. हे का तर मग ह्या पण घ्यावा तळून 2-4, हे अजून चवदार लागतात बाजरीच्या, तर अजून छान लागतात. तर घेते 2-4 त्या सुद्धा आता. तर पोरांचा काय आवाज नाही आज, तर पोरं गेलेले आहेत कामाला दोन्ही सुद्धा. तर एकाची तर तुम्हाला माहिती आहे रात्रपाळी चालू आहे ऋषीची. ऋषी जातो दुपारी 1 वाजता, 12 वाजता जातो, 12-1ला जातो आणि 10 वाजता सुट्टी होती त्याची रात्री. आणि रोहन जातो सकाळी 9:30 वाजता, 9 वाजता, 5:30 सुट्टी होती, 6 वाजता येतो घरी. पण आज काय त्याचा 2-3 दिवस झाले ओव्हर टाईम लागतोय, मग तो पण 9 वाजता सुट्टी होती त्याची रात्री, त्याचे 2-3 घंटे वरती ओव्हर टाईम लागतो. मग त्याच्यामुळं आता एकटीच आहे मी. म्हणलं मग चला तुमच्या संग थोड्याशा गप्पा मारावत. आता ऋषीचं तर दिलं त्याचं त्याला बांधून, आता रोहन आहे, रोहनसाठी मग 2-4 रोट्यांचं आहे बघा इथं हे बघा झाकून ठेवलंय. 2-4 रोट्याचं पीठ मळलं, मग म्हणलं रोट्या पण बनवा, तुमच्या संग गप्पा पण मारा. तेल पण गरम झाले, आता मी आहे ना हे तळून घेते. हा हे तळून घेते आता.
तर चला, हे बघा मस्त कढईतले तेल काढलेलं आहे. आणि हे बघा आपण हे तळून घेतलेलं आहे. बघा कसं तळलं ना छानपैकी. तर घेतलंय तळून. आता आपण आहे ना ही जी आहे ना भाजी, ह्याचं पण जुन्याचं नवीन करू. हा म्हणजे आहे ना वाया जाऊन द्यायचं नाही बरं का. कोणची जरी वस्तू आहे ना, हे का मी जिरं टाकते आणि लाजायचं पण काय हाय ते हाय. आता एवढी भाज्या कशाला हे करायच्या, फ्रीजला लावली होती, आता परत फोडणी द्यायची एकदा. हा खराब नाही जाऊन द्यायचं कोणची गोष्ट आणि वेस्ट नाही जाऊन द्यायचं. आपलं जे असेल ना त्यातच आपलं. तर चला आता मी देते टाकून. मस्त झाली का नाही? छक लागला मस्त परत. हा तर आता थोडंसं ह्याच्यात आहे ना मी लय नाही थोडंसं पाणी टाकणार आहे. बस जुन्याचं नवीन झालंय बघा. काय नाही घरात असंच चालत असतं. आणि झालं ना छानपैकी. आता दोघं मस्त निवांत रोहन आम्ही दोघं माय लेकरांसाठी. आणि हा कशी वाटली माझी आयडिया? बरी वाटली ना? खराब नाही जाऊन द्यायचं, बरोबर आहे का नाही? हा तर चला रोट्या बनवते आम्ही. चला आता रोट्या घेते बनवून ना. रोट्या काय ना फक्त 5-6 बनवायच्यात रोहन पुरत्या. माझ्यासाठी तर दुपारच्या शिल्लक आहेत त्या, त्याच खाणार आहे मी. तर पोरगा आता कामावून दमून येईल, त्यासाठी गरम गरम रोट्या आणि डाळ परत फ्राय केलेली आहे. डाळ रोटी आणि पापड तळलेले. कसं वाटलं जेवण संध्याकाळचं? छान वाटलं ना? तर असंच काटकसर करूनच करायचं असतंय, तेव्हा कुठं पोरांचं संसार होईल. आपलं तर झालं गेलं, आता पोरांसाठी फक्त आता झुलायचं. बघा कशा वाटल्या मस्त ह्या का चालल्यात रोट्या आहे ना? केल्या का नाही गरमागरम पोरासाठी? हा माझ्यासाठी हे बघा हाय, हे बघा रोट्या आहेत ना. तर तरी पण आपलं थोडंसं त्याच्यापुरतं केलं. तर आता दोनच रोट्या करणार आहे अजून, त्याचं जेवढं आहे. आणि हा आपण मस्त डाळ फ्राय केलेली आहे.
हा, लाईट पण आली. वाव, लाईट आली, लाईट नव्हती. तर चला आता दाखवते अजून ना. तर चला, कसं वाटलं तुम्हाला आजचं साधं आणि सिंपल जेवण? हा, तर काटकसर कशाची म्हणले माहिती आहे का मी तुम्हाला? उद्या सुना आल्या तर नाही म्हणाय पाहिजे ना बाबा की काय केलं सासूने, आहे ना? <laughs> पुढचा विचार. तर हे पोरांच्या संसारासाठी आपणच काटकसर करायची आहे का नाही? बरोबर आहे ना? तर चला जाऊ द्या, हे एक थोडंसं सगळं सांगत असते मी तुम्हाला, तर तेच एक सांगायचं की असंच काटकसर करा तुम्ही सुद्धा आपल्या परिवारासाठी, आपल्या घरासाठी. काय जात नाही, उलट आनंद असतो ह्यात पण, एक छान वाटतं. तर आता पोरांनी सकाळी पण खाल्लेली भाजी ही, दुपारी पण खाल्ली नाही, सकाळी तर नाही खाल्ली पण दुपारी खाल्लेली आहे. तर संध्याकाळी परत तीच द्यायची रात्री, मग आपल्याला पण नाही बरं वाटत. मग तिला जरा वेगळं करायचं आणि ते वेगळं केलं की मग थोडंसं दोन चार हे काय लय जात नाही, तेल नाही जात, काय नाही काय नाही. एक पोरांचा आनंद पण असतं, एक हे असतं की चला मम्मीने डाळ रोटी संग काय ना काय अजून थोडंसं बनवलेलं आहे. तर त्यासाठी आपले दोन चार पापड तळायचे, पोरं पण खुश आणि आपण पण पोरांना बघून, आहे का नाही? तर चला, कसं वाटलं आजचं आपलं जेवण ते पण सांगा आणि भेटू आपण मस्त. हे तर बघितलेलीच आहे तुम्ही, हे बघा डाळ अशी फ्राय केलेली आहे. हे बघा, काही कमी नाही ह्याच्यात, छान झाली आहे मस्त. आणि आपले पापड तळलेले आहेत, कुरड्या पापड्या. हे तुम्हाला दाखवलं. आता हे बाहेर घेऊन जाते मी हात धुवायला, हात पण धुवून येते मी. आणि हे पक्ष्यांना ठेवते. आणि आपल्या रोट्या ह्या बघा, पोरापुरत्याच केल्यात बरं का, 5 6 6 7 झाल्या रोट्या केल्या तेवढ्या. तर कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा बरं का हो. हां, आणि आता आहे ना आपण आहे ना, रोहन तर काय अजून आलेला नाहीये, पण येईल तो, तर मग थोडासा छोटासा मिनी व्हिडिओ मी करेल बरं का त्याच्या संग सुद्धा. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी खुश राहा आणि आपल्या परिवाराला पण खुश ठेवा, असं नाही तर.